तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं विश्व विशाल न्यूज मध्ये. मी विशाल जगदाळे आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे पारावरच्या गप्पा, आपल्या सर्वांचा आवडता कार्यक्रम. आणि आज आपण पारावरच्या गप्पा कर, करणार आहोत अ, चिखली पाटीवरती. आणि चिखली पाटीवरती आपण अ, ग्रामस्थांशी चर्चा करणार आहोत आणि उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड आहे याच्याशी अ, हे आपण त्यांना विचारणार आहोत. चला तर मग आपण अ, ग्रामस्थांची मतं जाणून घेऊयात. उस्मानाबाद मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील यांच्यामध्ये लढत होत आहे, तर आपण काय सांगाल, कुणाचं पारडं जड वाटतं आपल्याला?
ओमराजे.
ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड वाटण्यापाठीमागचे काय कारण आहे?
प्रत्येक कामाला, कोणत्याच कामाला नाही नाही त्यांच्याकडे. प्रत्येक फोन केला की काम होतंय, फोनवर काम होतंय फक्त. तिथे यायची सुद्धा गरज नाही.
फोनवर बर, फोनचा विषय काढला तुम्ही. फोन अं, तुम्ही कधी वैयक्तिक केला होता का?
मी नाही, पण का करणारे आहे की ज्यांना काम पडलं त्यांनी केला.
बर,
माझं काय कामच पडलं नाही तर काय काम
बरोबर, म्हणजे फोनवरती काम होतात त्यांच्या.
होतात.
अजून काय जमेच्या बाजू वाटत?
आमच्या तुळजापूर मतदारसंघात राणा पाटील अं, आमदार आहेत.
हा,
गावात पाऊल टाकला नाही पाच वर्षात कधी.
बर
हा, मग त्याला कशाला निवडून द्यायचं?
बर.
हा.
उस्मानाबाद मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील यांच्यामध्ये लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
ओम दादा.
काय कारण वाटतं ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड असण्यापाठीमागे?
हर एक कामाला फोन उचलते, कशाला बी.
फोनचा विषय काढला तुम्ही, अं, तुम्ही कधी वैयक्तिक फोन केला होता का?
हो.
कशा संदर्भात फोन केला होता?
कुठल्या बी कामाला फोन करतो, उचलते.
बर, म्हणजे म्हणजे तुम्ही स्वतः अनुभव घेतलेला आहे.
हो.
बर.
कुठल्या बी कामाला फोन उचलते, कामाला सगळ्या पडते.
हम्म.
आणि तुळजापूरचे आमदार आमचे एकदा इकडे आलेले नाहीत गावात.
बर, ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड वाटतं.
हो, एकशे एक टक्का.
काय नाव तुमचं?
काका भारत काळे.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
ओमराजेचं पारडं जड वाटतं.
काय कारण वाटतं?
कारण म्हणजे सारखंच पक्ष बदलतात ना.
हा
हा, आता ओम ओमराजे कोणता? शिवसेनेचा.
हा.
अर्चनाताई राष्ट्रवादीची.
हा.
हं?
हम्म.
आणि राणादादा भाजपचा.
हा.
मग आता राणादादा भाजपमध्ये, त्यांची मंडळी राष्ट्रवादीमध्ये, असं चालेल काय मला सांगा?
राष्ट्रवादी. हम्म. म्हणजे हे सर्वसामान्य लोकांना पटत नाही.
पटत ना, म्हणजे फसवेगिरी आहे ना चालू सध्या.
बर.
हम्म. आणि पहिल्यापासून काय केलंय भाजपने?
हम्म.
शिवसेना संपवायची हे केलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळं ना आम्ही पूर्ण मतदान करणार तर ओमराजेला मतदान करणार.
बर.
हम्म.
काय नाव सर तुमचं?
सुरेश मानिकाकडे.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील असा सामना होत आहे, लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
ओमराजे.
अं, काय कारण वाटतं ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड?
संपर्क जनतेशी जास्त आहे ना.
हा.
आजकाल खासदार कसा राहावा, कोणताही नेता कसा राहावा, जे जनतेशी संपर्क असलेला असावा, असं आमच्या आमचं मत.
हा. हा. बर.
कारण जो खासदार जनतेशी स- संलग्न आहे तोच काम करू शकतो ना.
हा. बरोबर.
कारण आपल्या सर्वसामान्याचे काय काम पडतं?
हम्म, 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 हम्म.
हं? जन जनतेचे जनतेचे हो हो, आला आला.
कधी तुमचा कधी संपर्क आला का खासदार साहेबांना?
कारण आमचे बरेच त्यांनी असे फोनवरच काम केलेले आहे.
काय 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 एखादा फोनच्या संदर्भात तुम्ही सांगू शकाल का?
हो, आमची डीपी जळाली होती.
हा.
आम्हाला एक पंधरा दिवस आम्हाला तास देत होते इंजिनियर.
हा.
शेवटी आम्ही निलंग्याला जाऊन बी आलो तरी आमचं काम केलं नाही, त्यांच्या एका फोनवर काम झालं.
बर.
हो
तुम्ही ओमराजे निंबाळकरांना फोन केला?
हो.
हा.
कारण आता आपल्याला कोणाला नाव ठेवायचं नाही, पक्ष कोणता असो काय असो, पण जो काम करतो ह्यालाच प्राधान्य द्यावं लागेल ना.
हा, हा. बर. काय नाव सर तुमचं?
संजय हरी सूर्यवंशी.
धन्यवाद. सर, आपण काय सांगाल, आपलं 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 काय अंदाज आहे, आपलं काय मत आहे?
ओमराजे.
बरोबर. काय कारण वाटतं ओमराजे निंबाळकर?
समस्या समजा जाणून घेतली ते समजा स- शेतकऱ्याचे.
बर.
हम्म. त्याला फोन उचलली ती कवा एनी टाइम लावला तर.
आपण लावला होता का कधी फोन?
हा, लावला.
बर, काय त्या फोनच्या संदर्भात काय सांगाल?
सांगू शकतो की.
काय काय विषय होता?
त्याने आमचं बी लाईटीचंच काम केलं.
हा.
डीपीचा पंधरा दिवस वीस दिवस भेटला नाही आम्हाला.
हा.
आम्ही डायरेक्ट त्यांना बोलवतो, त्यांनी तीन चार दिवसात डीपीचं काम केलं.
बर.
हम्म.
म्हणजे तुम्ही स्वतः फोनचा कॉल अनुभव घेतलेला आहे.
स्वतः स्वतः ओमराजेशी.
धन्यवाद. आपण काय सांगाल सर?
ओमरे ओमराजे हा एकनिष्ठ माणूस आणि जनतेशी बी एकनिष्ठ आणि पक्षाशी बी एकनिष्ठ.
बर. बर.
आणि तो माणूस असा आहे, निम्म्या रातच्याला कधी बी फोन करा, धावून पळून येणार.
हम्म. हम्म.
द- दवाखाना असेल, एम एस सी बी office मधलं काम असेल, लाईट बी गेली तर तो उपयोगाला पडणारा ओमराजे आणि तो नक्की निवडून येणार शंभर टक्के.
हम्म. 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 बर. फोनच्या संदर्भामध्ये अ, खूप चर्चा होते. आपण कधी फोन केला होता का ओमराजे निंबाळकर?
हो, मी दहा वेळेस फोन केला त्यांना.
बर.
मंत्रिमंडळातून तिथं मंत्रालयातून सुद्धा फोन केला तर स्वतः त्यांनी पीए पाठवून आपली कामं करून दिली.
हा. काय होतं ते, काय म्हणजे अ, एखादा वि- विषय किंवा काय सांगाल का तुम्ही मला?
आज समजा एखाद्या टेबल आपली फाईल असेल वैयक्तिक कामाची, तरी त्यांनी तिथं जाऊन कॉन्टॅक्ट करून संबंधित व्यक्तीला बोलून त्यांनी जनतेची भरपूर कामं केली.
बर. हा. हम्म. हम्म. बर.
हा. एकनिष्ठ आहे, त्याच्यापाशी द्यायला घ्यायला सुद्धा काही नाही, फक्त काम करणे, सेवा करण्याची त्याची इच्छा आहे, एवढंच.
हम्म, हम्म. आपलं नाव काय सर?
संतोष देवीदास जाधव, चिखली.
काय वाटतं उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड वाटतं आपल्याला?
ओमराजे.
अ, काय कारण वाटतं ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड?
ओमराजे सर्वसामान्यच नेता आहे.
हा. काय म्हणजे काय कामं केलीत असं वाटतं आपल्याला?
काम काय काम आता त्याची सत्ता नाही तर काम काय करणार आहे?
हा, हा.
त्याच्या पर्यायानं जेवढं होते तेवढी कामं केली.
जमेच्या बाजू काय वाटतं आपल्याला?
जमायच्या बाजू काय, सर्वसामान्याचा नेता आहे. कुणी फोन केला तर येतंय, कुणाचं काय अडचणी असल्या तर काही करतंय.
फोनचा विषय जो आहे, तुम्ही कधी फोन केला का ओमराजे निंबाळकर यांना?
मी कराय नाही, मी कराय नाही, पण मला माहिती आहे.
हा. हा, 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 हा.
मी काय माझं काम त्यांनी एक काय काडीचं काम केलेलं नाही, पण दुसऱ्याची कामं झाली, गोरगरिबाची कामं झाली.
हा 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 झाले. बर.
आणि सर्वसामान्य माणसाचं खासदाराकडे काहीच काम नसतं, काय सुद्धा काम नसतं, काहीच काम होत नाही.
हा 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 हम्म.
फक्त तेवढी समाधान असते, बाबा फोन केला आलंय, तेवढा उचललाय, काय तर काम त्याच्या ह्यासाठी दवाखान्यासाठी झालं ह्यासाठी एवढंच असतं.
उचलला. काय नाव म्हणलं सर तुझं?
नागनाथ शिवाजी सुरू.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
पारड सध्याच्या परिस्थितीला जर बघितलं तर ओमराजे जड वाटतं.
काय कारण काय वाटतं, काय जमेच्या बाजू वाटतात ओमराजे निंबाळकर यांच्या?
कामही केलेले आहेत पहिल्या प- पंचवार्षिक मध्ये.
हा.
हा, त्या कामाच्या अनुषंगानं ह्या वेळेस पण शंभर टक्के खात्री आहे येण्याची.
निवडून येतील.
हा, निवडून शंभर टक्के येणार.
उस्मानाबाद मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चनाताई पाटील असा सामना होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
पारड्याचा विषय नाही मला. मला सांगा, आज ही सत्तेसाठी लाचार झालेली माणसं आहे ती.
हम्म.
आज मला सांगा, तिकिटासाठी रात्र रात्रीत पक्ष बदलतात ते.
हा.
हे काय जिल्ह्याचा विकास करणार? चाळीस वर्ष झाले यांच्या हातात सत्ता होती, यांनी काय विकास केला? आज लातूर मला सांगा, धाराशिवच्या मधला तालुका होता लातूर, लातूर आज कुठे गेला सिटी?
हो.
कसं यांना मतदार करायचं? भाजपवाल्याचं मला सांगा, आज काय महागाई कुठं नेऊन सोडली?
हम्म.
शेतकरी त्यात हिताचं काय आहेत का प्रश्नांचे भाजपवाल्याचे? मला सांगा, सोयाबीनला भाव आज काय, महागाई कुठे गेली? आपल्याला शेतकऱ्याला कसं आहे, पक्षाचे देणं घेणं नाही, शेत फक्त माणसाचं हिताची कामं करावी फक्त.
कोण वाटतो असा उमेदवार?
आमच्या ओमराजेला पसंत आहे.
हा. काय जमेच्या बाजू काय वाटतात ओमराजे निंबाळकरांच्या?
यांना तर देऊन काय फायदा आहे मला सांगा? यांनी आज रात्रीत पक्ष बदलते, त्यांचा काय उपयोग आहे?
म्हणजे पक्ष बदललेला ह्या सर्वसामान्य लोकांना आवडत नाही, पटलेलं नाही.
आवडत हा बरोबर, आवडत.
उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील असा सामना होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
ओमराजेचं.
काय कारण वाटतं ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड असणं?
ती फुटलं ना तर प- पैसे किती उचल पण लोकांनी गेलं नाही फुटून.
म्हणजे अं, त्यांनी कुठल्या म्हणजे अं, शिवसेनेशी म्हणजे उद्धव ठाकरेंशी प्रामाणिक राहिले म्हणून.
हा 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 बरं हम्म.
बर. अजून काय जमेच्या बाजू वाटतं आपल्याला?
आणि का नाही हीच आहे उमेदवार, दुसरं काय त्यांनी कामं चांगली केली आमची.
बर.
मोदीनं बेकार काम केलं, पाडापाडी करून मंदिर बांध कुठं काय कर, हे दुसरं काय नाही.
हा. हा. बरोबर. म्हणजे ओमराजे निंबाळकर यांचं पारडं आपल्याला जड वाटतं उस्मानाबाद लोकसभा मतदार उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं?
हा.
ओमराजे.
अं, काय कारण वाटतं तुम्हाला, काय जमेच्या बाजू वाटतं ओमराजे निंबाळकर यांच्या?
ओमराजे सामान्य माणसाला भेटतेत, काम करतेत.
हा.
अजून काय सांगता येईल?
अजून काय, काम कार कार्य चांगलं आहे त्यांचं. <clears throat> अर्चनाताईला पाच वर्ष येणं होतंय का? पाच वर्षात कुठं आलेले आहेत, भेट दिलेली आहे का? राणादादा आमदार आहेत, त्यांचं कार्य काय आहे?
म्हणजे उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड वाटतं.
हो.
ओमदादा,
अं, काय कारण वाटतं आपल्याला?
कारण ओमदादा हे मातोश्रीचे एकनिष्ठ आहेत आणि अं, मराठा आरक्षण अं, याच्या मुद्दा लोकसभेत आणि सगळीकडे मांडून अं, मनोज जरांगे दादा यांच्या पाठीशी आहेत आणि मरण मन मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी असून जी एकनिष्ठ आहेत त्यांच्या ओमदादाच्या पाठीशी राहणार.
हा. हा. हम्म. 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 बर.
हम्म, आणि राणा पाटील यांनी मराठा समाजाला काळा दिवस असं संबोधलं, त्यामुळे मराठा समाज आता या मतदानाच्या टायमाला त्यांना दाखवून देईल काळा दिवस काय असतो तो.
हा. बर.
हम्म.
अजून काय जमेच्या बाजू वाटतात ओमराजे निंबाळकर यांच्या?
कारण ओमदादा सर्वसमावेशक आहेत, कारण प- कुणीही कॉल केला तर ते डायरेक्ट उचलतात, पी ची गरज नाही.
हा.
इकडे सहा पी आहेत राणा पाटलाकडे, पण ती त्यांच्या पी ए मार्फत त्यांना बोलणं बोलावं लागते आणि गावातला एखादा पुढारी कोण तर जसं ओमदादाचं तसं नाही, डायरेक्ट कॉल प्रॉब्लेम सॉल्व.
बर. बर. तुम्ही कधी फोन केला का?
हा, मी सारखं कॉल करतो ओमदादाला आणि त्या कॉलचा माझा काम पण होतात.
बर बर.
हम्म.
काय एखादं काम सांगू शकाल का तुम्ही, किंवा तुम्ही कॉल केलाय आणि ओमराजे निंबाळकर यांनी लगेच काम केलं असं?
ठीक आहे, चिखलीमधील अगर इथलं पंचक्रोशीतील कुठला डीपीचा प्रॉब्लेम असेल, डीपी साठी शेतकऱ्याचा प- कोण पैसे मागत असेल तर कॉल केला तर तो सॉल्व्ह झालेला आहे ओमदादा मार्फत.
हा. बर बर. म्हणजे तुम्ही तुम्ही अनुभव घेतलेला आहे.
हा, हो, अनुभव घेतला, मी स्वतः अनुभव घेतलाय आणि ओमदादा सर्वसमावेशक चांगलं आहेत.
बर. नाव काय तुमचं?
गुरुनाथ गवळी.
आपल्याला काय वाटतं, काय ओमराजे निंबाळकर यांचं पारडं जड वाटण्यापाठीमागचे कारण काय वाटतं?
ओमराजे एकनिष्ठ माणूस आहेत.
हा.
जो पक्षाशी एकनिष्ठ राहतो तो जनतेशी एकनिष्ठच राहील.
बर.
जे सत्तेसाठी किंवा पैशासाठी दररोज पक्ष बदलतात त्यांच्या मागे जनतेनं का जावं?
काय विकासात्मक कामं केलेत का त्यांनी? काय अं, तुम्हाला काय सांगता येतील?
विकासात्मक कामं म्हणजे प्रत्येक सामान्य जनतेला त्यांना भेटण्यासाठी एजंटची गरज पडत नाही.
हा.
बाकीच्या लोकांना कसं आहे, अं, भेटायचं म्हणलं की अगोदर त्यांच्या एजंटला, गाववाईज एजंट असते, त्यांना भेटावं लागते.
बर.
इकडं तुम्ही डायरेक्ट फोन करू शकता, अर्ध्या रात्री हे फोन केला तरी ते उचलतात.
बर. बरं, फोन तुम्ही कधी केला का ओमराजे निंबाळकर यांना?
हो,
काय काय किस्सा होता तो? तुम्ही फोन केलेला आणि काय?
खिशासाठी नाही, असं काहीतरी काम असेल की आता त्यांनी सर्वसामान्य जनते, सर्वसामान्य लोकांच्या वाढदिवसाला सुद्धा लक्षात ठेवून फोन करतात आठवणीनं.
हा. हम्म. बर. नाही, तुम्ही फोन केलेला ओमराजे निंबाळकर यांनी उचलला आणि तुमचं काय जे काम असेल ते केलं.
हो, करते करते शंभर टक्के.
बर.
आपलं नाव काय?
व्यंकट चव्हाण.
अ, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चनाताई पाटील अशी लढत होत आहे, तर आपल्याला काय वाटतं, कुणाचं पारडं जड वाटतं आपल्याला?
ओमदादा.
काय कारण वाटतं, काय जमेच्या बाजू वाटतं ओमराजे निंबाळकरांच्या?
त्यांनी समजा पूर्ण कामं केलेली आहेत आमची, बोललेले टायमिंगला कवा बी उठलं की हॅलो म्हणल्या म्हणल्या कवा बी फोन उचललेला आहे. आता दुसऱ्याने कुणीच फोन उचलणार राहणार दादा ना ना ते कुणीच उचललेलं नाही.
फोनचा विषय काढला तुम्ही, वैयक्तिक कधी फोन केला होता का ओमराजे निंबाळकरांना?
हो, एकटीच करतो ना फोन.
बर, काय तुमचा विषय होता?
हा. काय बी विषय असला, थोडा बी दवाखान्याचा प्रॉब्लेम असला, कुठलाही बी प्रॉब्लेम, बँकेचा राहू द्या, मी लगेच फोन केला की लगेच सांगते सर असाच कराया.
हम्म. हम्म. म्हणजे तुम्ही फोनचा अनुभव घेतलेला आहे.
शेतकरी घेतलेला.
तुमचं नाव काय?
हनुमंत भगवान वाघमारे.
बर, धन्यवाद. अ, आपण आलो होतो चिखली पाटी येथे आणि चिखली पाटी येथे आपण ग्रामस्थांशी चर्चा केलेली आहे. खरं तर हा खूप मोठा चौक आहे, या बाजूनी चारी बाजूनी गावं आहेत आणि आपण अशा अ, सगळ्या अ, अ, गावातील लोकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. अ, आणि अशाच नवनवीन बातम्या आपण विश्वविशाल न्यूज वरती पाहत राहणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपला आवडता कार्यक्रम पारावरच्या गप्पा हा आपण असाच पाहत राहणार आहोत. रोज एका गावामध्ये आपण जाणार आहोत आणि लोकसभा मतदारसंघाविषयी आपण अ, चर्चा करणार आहोत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी, असाच विश्वविशाल न्यूज विश्वविशाल न्यूज वरील कार्यक्रम पाहण्यासाठी तुम्ही विश्वविशाल न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. तसेच तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजला पाहत असाल तर विश्वविशाल न्यूजचं फेसबुक पेज देखील नक्की फॉलो करा. आपण इथंच थांबूयात. विश्वविशाल न्यूज साठी मी विशाल जगदाळे, धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्वविशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.